जातीचे बाहेर व सोशल मीडियावर बदनामी करणाऱ्यांविरुद्ध नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सविस्तर वृत्त असे की दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नंदुरबार शहरातील शादुल्ला नगर येथे शाह समाजाची मीटिंग घेऊन एका कुटुंबाला जातीचे बाहेर काढण्यात आल्याचे बदनामीकारक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आले होते. याबाबत दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा प्रशासनाला तक्रार दाखल करण्यात आली होती. त्या अनुषंगाने काल दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात फिरोज शाह बाबन शहा, सादिक शाह इब्राहिम शहा, शकील शाह जानू शाह, इशाक शाह बाबन शाह यांच्या विरुद्ध नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात रजिस्टर नंबर तीनशे सदुसष्ट ओब्लेक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस बी एन एस प्रमाणे भादवी कलम तीनशे छप्पन एक, तीनशे छप्पन दोन, तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक यांच्या आदेशाने मनोहर कोळी करीत आहे.